maharashtrian food तीनशे अठ्ठावीस मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे बैंगन फ्राय भरीत. ते आता आपण या ठिकाणी थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया. इथं आपण थोडंसं तेल टाकूया, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या टाकूया आणि कुटलेलं आलं लसूण टाकूया. थोडंसं असं मिरच्या आणि आलं लसूण ते एकत्र रगडून घ्यायचं. थोडंसं तेल टाकतोय आपण. या ठिकाणी आपण कांदा घालतोय. कांदा छान परतून घ्यायचा. या ठिकाणी आपण थोडीशी हळद घालूया. त्याच्यानंतर आपण घालतोय लाल तिखट. सर्व मिश्रण आपण या ठिकाणी एकत्र केले. आता आपण ते मॅश करून घेऊया.
अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित एकजीव करायचे किंवा परतून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व एकजीव झाले. अशा पद्धतीने आपलं भरीत तयार आहे. इथं मी मीठ घालायचं विसरले, चवीनुसार वरतून तुम्ही मीठ घालून घ्या किंवा तुम्ही आधीच घाला. तुम्ही बघू शकता इथं आपलं बैंगन फ्राय भरीत तयार आहे. तुम अशा पद्धतीने एकदा हे भरीत बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.